आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर, शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स, वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा आज महाचर्चेमध्ये आपण स्वागत करत आहोत. गेले 5 ते 6 भागामध्ये आपण ही महाचर्चा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करत आहोत. अनेक लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या दिवसभर ज्या घडामोडी घडतायत त्या संपूर्ण घडामोडी TV1 Marathi व बिग टीव्हीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांच्या घरोघरी देण्याचं काम आपण करत आहोत. आज दिवसभर जर बघितलं तर आजचा हा अर्ज भरायचा 5वा दिवस होता.
पाचवा दिवस.
आज जतच्या तहसील कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी होती.
गर्दी होती.
आज जर एकंदरीत बघितलं तर एकूण 17 उमेदवार नगरसेवक पदासाठी अर्ज भरले आणि एक उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. आपण जर एकंदरीत जर माहिती घेतली तर नगराध्यक्ष पदासाठी पवार नवनाथ सोपान, निगडी रोड, विठ्ठलनगर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील या उमेदवाराने नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. तर सीमा संतोष पट्टणशेट्टी यांनी भारतीय जनता पार्टीकडून वार्ड क्रमांक 3 मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर गौतम रामचंद्र आयवळे यांनी भारतीय जनता पार्टीकडून 3 नंबर प्रभागासाठी अर्ज भरलेला आहे. तर संतोष रमेश साबळे यांनी बहुजन समाज पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीकडून प्रभाग क्रमांक 4 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर इम्रान इक्बाल गौंडी यांनी नॅशनल काँग्रेस पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून 5 प्रभागामध्ये अर्ज भरलेला आहे. तर संगीता अविनाश सोनुले यांनी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग 6 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर हेमंत आशाराम चौगुले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रभाग 8 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर त्यांनीच परत अपक्ष अर्ज भरलेला आहे प्रभाग क्रमांक 8 मध्ये.
तर दीपक तुकाराम मोठे यांनी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग 9 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर मोहन सुभाष कुलकर्णी यांनी काँग्रेसकडून 9 प्रभागमध्ये अर्ज भरलेला आहे. तर सौ काजल राहुल काळे यांनी काँग्रेसकडून प्रभाग 11 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर ज्येष्ठ नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांचे जे नातू आहेत ते संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रभाग 11 मध्ये अर्ज भरले आहेत.
संग्राम जगताप.
तर भारतीय जनता पार्टीकडून मिथुन रमेश भिसे यांनी 11 प्रभागमध्ये अर्ज भरलेला आहे. तर सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांनी बहुजन समाज पार्टीकडून प्रभाग 10 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर आमिर बाबासो नदाफ यांनी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग 10 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर एकनाथ शिवाजी मळगे यांनी अपक्ष म्हणून प्रभाग 7 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर रमजान मोहुद्दीन नदाफ यांनी अपक्ष म्हणून प्रभाग 10 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर सुवर्णा दीपक पाटणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रभाग 8 मध्ये अर्ज भरलेला आहे. असे एकूण 18 उमेदवारी अर्ज दाखल आहेत. त्यामध्ये 17 नगरसेवकासाठी व एक अध्यक्षासाठी अर्ज भरलेला आहे. आज सायंकाळी 5 वाजता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी आपली चर्चाही झाली.
चर्चा झाली.
त्यांचं असं म्हणणं आहे की आज किमान 70 ते 80 अर्ज भरणं गरजेचं होतं, मात्र एकदम अर्ज कमी भरलेत आणि त्यामुळं उद्या शनिवार आहे, रविवारी सुट्टी आणि सोमवारचा एक दिवस आहे, अशा 2 दिवसामध्ये सगळे अर्ज भरायचे आहेत.
येण्यापेक्षा. बराच आहे.
त्यामुळं निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला बाईट पण दिलेली आहे. आपण बाईट प्रेक्षकांसाठी मागाशी लावलेली आहे.
दिलेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या शनिवार आहे, शनिवार जरी असला तर उद्या 3 वाजेपर्यंत बऱ्यापैकी सर्व उमेदवारांनी अर्ज भरणं गरजेचं आहे.
भरणे गरजेचं.
किमान सोमवारी वगैरे जर समजा काही प्रॉब्लेम झाला किंवा एरर आलं तर प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी उद्या दिवसभरामध्ये अर्ज भरणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
अशा घडामोडी आज दिवसभर भरलेल्या आहेत. आज प्रचंड गर्दी सुद्धा होते. अनेक समर्थक वाजत गाजत येऊन अर्ज भरले. त्यानंतर त्यांच्या समर्थकाची प्रचंड अशी गर्दी जतच्या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये होते.
गर्दी होती.
विशेष म्हणजे प्रशासकीय कार्यालय झाल्यामुळं किती जरी गर्दी झाली तर त्या ठिकाणी ते समाविष्ट करण्यात येते.
होतं.
दुसरी घडामोडी जर बघितलं तर एकंदरीत सर्वच पक्षाचे जे नगरसेवक आहेत ते सध्या अलर्ट झालेले आहेत. काय सांगता येईल तुम्हाला आजच्या घडामोडी?
आज सकाळपासूनच जत तहसील कार्यालयात जे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निरोपानुसार अगदी मोठ्या प्रमाणात गर्दी, जे उमेदवार भरणार आहेत गर्दी त्यांनी दाखवली. समर्थकासह त्यांनी तहसील कार्यालयात आले होते. त्यानंतर बऱ्याच जणांनी आपापल्या पक्षाच्या सोबतीला घेऊन बाकी सगळे नातेवाईकसह इतर कार्यकर्ते दाखल झाले होते. त्या पद्धतीने आपला अर्ज त्यांनी आज प्रत्येकाने दाखल केलेला आहे. तुम्ही म्हणल्यानुसार तसे 18 अर्ज दाखल झाले. कालच्या तारखेला बघितलं तर 5 दाखल होते.
काल 5 दाखल झाले.
तर आजच्या तारखेला असे 22-23 अर्ज सध्यापर्यंत दाखल आहेत. खऱ्या अर्थानं जर आपण एक 3 ते 4 पक्ष जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होणं गरजेचं होतं.
साधारण 100 अर्ज दाखल व्हायला पाहिजे आतापर्यंत, असं हां गरजेचं आहे.
हो, 101 दाखल होणं अपेक्षित होतं, पण तशा प्रकारचं झालेलं नाही आहे. आणि फक्त केवळ थोडकेच म्हणजे 20-22 म्हणजे काहीच अर्ज नाहीत, कारण एकूण उमेदवाराचं आहेत <clears throat> 23, दोन जरी पक्ष धरले तर 23-24 उमेदवार आपल्याला अर्ज लागणार आहेत. पण तसं न करता 4 जर आपण धरलो, 4 पक्षाचे जरी
किमान तिरंगी लढत झाली तर सुद्धा 75 अर्ज पाहिजे.
75 पाहिजे आणि जर चौरंगी झाली तर 100च्या वर.
हां हां हां.
तर अशा पद्धतीनं एकूण रचना असताना देखील उमेदवारांचे अर्ज दाखल होताना थोडंसं अल्प प्रतिसाद दिसून येत आहे. तर काही जे शुअरिटी आहेत की मला पक्षाकडून तिकीट मिळेलच, मिळतेच म्हणून काही जणांनी सुद्धा दाखल केले, त्यामध्ये काही अपक्ष सुद्धा आहेत. जे एखाद्या वेळेस पक्षाने जर संधी दिली नाही तर दुसऱ्या ह्याच्यातनं मला संधी मिळेल ह्या माध्यमातून दोन्ही ठिकाणी ते अर्ज भरले. आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा एक अपक्ष अर्ज दाखल झालेला आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे. तर अशा प्रकारचं यांचं जे दिवसभराचं एकदम मोठ्या प्रमाणात जसं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा लवकरात लवकर अर्ज दाखल करा, जर उद्या एखाद्या वेळेस काय जर प्रॉब्लेम झाला, ऑनलाईन ऑफलाईन जर झालं तर तुम्हाला ते प्रॉब्लेम येऊन बसेल, त्यापेक्षा शक्य होईल तेवढ्या लोकांनी तुम्ही उद्याची उद्या अर्ज भरा. त्या पद्धतीने त्यांनी आव्हान सुद्धा केलेलं आहे आणि आपण आपल्या प्रेक्षकांसाठी ते आपण
नाही, आपणही आव्हान करूया की सर्व उमेदवारांनी उद्याच्या उद्या जर अर्ज भरलं तर तिथला लोड पण कमी होईल.
लोड कमी होईल.
आणि समजा रविवारी सुट्टी आहे, सोमवारी समजा काही कॉम्प्युटरला एरर आलं किंवा काय जर प्रॉब्लेम झाला तर अर्ज भरण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
काही त्रुटी प्रॉब्लेम होऊ शकतो,
पण उद्या जर 99-90% जरी अर्ज उद्या जर सगळ्यांनी भरले तर बऱ्यापैकी त्याचा लोड कमी होईल आणि बाकीच्यांना प्रचाराला सुद्धा वेळ मिळेल.
बरं, वेळ मिळेल. आणि अशा प्रकारे ते बऱ्यापैकी लोकांनी प्रयत्न केले, बऱ्यापैकी लोकांनी ऑनलाईन भरले सुद्धा आहेत, परंतु अजून जाऊन सबमिट केले.
सबमिट केले नाहीत. हां.
पक्षाचा काय आदेश येईल किंवा पक्ष काय निर्णय देईल, अपक्ष लढायचा आहे किंवा पक्षाकडून उमेदवार मिळेल हे अजून साशंकता असल्यामुळं अजूनही काही जण ऑनलाईन भरून सध्या तयार ठेवलेत, फक्त ऑफलाईन बंच द्यायचा आहे, ते अजूनही काही दिले नाहीत. तर त्यापैकी बरेच जण भरून सध्या गोळी घालून तयार आहे सध्या बंदुकीत, पण नेमकं अजून सोडायचं कोणावर यासाठी थांबलेलं आहे, असा एक सध्याचा मूड दिसून येत आहे.
आज 18 पैकी काही उमेदवारांनी आज जंगी प्रदर्शन करत या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला. त्यामध्ये जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग 3 मधील उमेदवार गौतम रामचंद्र आयवळे हे आपल्या समर्थकासह वाजत गाजत येऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यानंतर जर आपण बाकीचं बघितलं तर या ठिकाणी संग्राम प्रमोद जगताप हे माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू आहेत. त्यांच्या अर्ज भरण्यासाठी स्वतः माजी आमदार विलासराव जगताप व नगराध्यक्षपदाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस बसपचे उमेदवार आहेत, जे माजी सभापती आहेत सुरेशराव शिंदे सरकार आणि त्यांचे जे प्रमोद सावंत असतील किंवा बाकीचे जे त्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने अर्ज भरण्यासाठी खास करून तहसील कार्यालयात उपस्थित होते.
उपस्थित होते.
त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी अर्ज दाखल केला.
तर तसंच बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 11 मधील मिथुन रमेश भिसे यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्याची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी केली होती. <clears throat> सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर बहुजन समाज पार्टीचे प्रभाग 10 मधील उमेदवार तेजस्विनी श्रीकांत सोनवणे हे यांनी सुद्धा त्यांच्या समर्थकासह त्या ठिकाणी गर्दी केलेली होती. त्या गर्दीमध्ये त्यांनी स्वतः त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या दिवसभराच्या घडामोडी आहेत. बाकीचं जर बघितलं तर का परवा दिवशी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेशराव शिंदे सरकार यांची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये घड्याळाच्या चिन्हावरती सर्व उमेदवार उभा करायचं ठरलं. मात्र आज आणखीन काही त्यावर चर्चा झाली की काही उमेदवार तुतारी चिन्हावरती लढवणार आहेत किंवा काही उमेदवार घड्याळ चिन्हावर लढवत आहेत. काय सांगता येईल तुम्हाला त्याचं काय चर्चा?
आता तुम्ही जसं नेते मंडळींनी भरलेले अर्ज वगैरे उल्लेख केला, त्या पद्धतीने आता जसं तुम्ही म्हणताय की तुतारी चिन्हावर सुद्धा काही जण लढण्याची इच्छुक आहेत. ज्या दिवशी माजी आमदार विलासराव जगताप साहेबांची पत्रकार परिषद झाली, सभापती सुरेश शिंदे सरकार होते आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्यांनी आणि त्या प्रकारे त्या पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये बोलले ते. त्यामध्ये एक खास बाब एक असं दिसून आली की माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्यासोबत राष्ट्रवादी पवार गटाचे, राष्ट्रवादी पवार गटाचेच मनसूर खतीब तालुकाध्यक्ष यांच्याबद्दल जी चर्चा झाली किंवा हे यात सक्रिय आहेत का नाही अजूनही संशयाचं वातावरण सुरू आहे, कारण त्यांचा निर्णय सुद्धा अजून ते सांगितलेला नाही.
पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या ज्या राष्ट्रवादीच्या जे उमेदवार आहेत त्यांना तुतारी चिन्हावरती लढवावं असं त्यांचं म्हणणं आहे.
उमेदवार आहेत
पण माजी आमदार विलासराव जगताप साहेबांचं म्हणणं आहे की दोन चिन्ह जर झालं तर त्याचा फटका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला बसू शकतो, लोकांचं जमलिंग होतंय, त्यामुळे एक चिन्ह झालं तर त्याचा नेमका फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर.
त्याची सुद्धा चर्चा झाली. काय सांगता येईल तुम्हाला
या संदर्भात मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधलो मगाशी. तर या संदर्भात तुमची भूमिका काय राहील, ते म्हणले मी या संदर्भात मी सविस्तर उद्या बोलेन आणि त्या संदर्भात बहुतेक करून उद्या पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे तसं त्यांनी सांगितलं सुद्धा. आणि माझा जो निर्णय आहे तो उद्या मी सांगणार आहे. आम्हाला एक शंका आहे की ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते काँग्रेसला समर्थन देतील अशी एक शंका आहे. नेमकं उद्याच कळणार नेमकं काय होणार आहे ते. अशा पद्धतीने सध्या रणनीती सुरू झालेली आहे. कारण त्यांचे जे बाकीचे जिल्हा युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष होते विवेक कोकरे हे दिवसभर आज जतमध्येच होते आणि ते काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यासह समवेत होते. ही आतली गोष्ट आहे.
त्यामुळे उद्या काही घडामोडी सुद्धा घडू शकतात, हां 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 हां.
होऊ शकतात काही घडामोडी उद्या बदल होऊ शकतात.
याबरोबर जर आपण भारतीय जनता पार्टीचा जर विचार केला तर साधारणतः डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या गळ्यात नगराध्यक्ष उमेदवाराची माळ पडण्याची शक्यता आहे. त्यांच्या काही बैठकाही सुरू आहेत, काय सांगता येईल तुम्हाला?
तसं भाजपकडून अजूनही काही निर्णय घेतला जात नाही आहे.
पण त्यांच्या नावावरती चर्चा फिरते सध्या.
नगर त्यांच्या नावावर चर्चा, तसंच सारखं सेम त्याच पद्धतीचं काँग्रेसची तसंच अवस्था आहे. अजूनही त्यांचा निर्णय नाही आहे व कोण उमेदवार आहे हे सांगायला त्यांना चर्चेचं नाव सुजय शिंदे यांचं घेतलं जात आहे, पण नेमका अजून निर्णय नाही हे असं समजतंय.
अजून हा,
पण या चर्चेच्या गुऱ्हाळमध्येच अजून दिवस निघून चालले.
पण राष्ट्रवादी सध्या एक पाऊल पुढे आहे.
प्रचार, हा प्रचाराच्या किंवा निर्णय घेण्याच्या भूमिकेत
त्यांनी काल प्रभाग 10 मध्ये जोरात मेळावा पण घेतलेला आहे आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
मेळावा घेतला किंवा बाकी प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे.
हा.
पण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने निर्णय होऊन भाजप असू दे किंवा काँग्रेस असू दे, हे तातडीने निर्णय घेऊन प्रचाराला किंवा लोकांना त्यांच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे फास्ट पद्धतीने त्यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं. जसे माजी आमदार जगताप साहेबांनी निर्णय घेतला तशाच पद्धतीने निर्णय होणं गरजेचं होतं, तर लोकांमध्ये निरोप गेला असता त्या पद्धतीनं. खऱ्या अर्थानं हे अपेक्षित होतं, परंतु अजूनही निर्णय झालेला नाही.
आणखीन एक भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले विक्रम ताड यांनी आता प्रभागामध्येच आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केलेला आहे.
दाखल केलेला
त्यानंतर दुसरे इच्छुक असलेले माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे यांचं काय झालं?
परशुराम मोरे.
म्हणजे ते इच्छुक होते किंवा त्यांना तिकीट मिळणार आहे किंवा काय सध्या काय म्हणजे तिथं चाललंय काय काय सांगता येईल?
सध्या आजच्या दिवसभराच्या घडामोडी जर बघितलं, परशुराम मोरे हे खऱ्या अर्थानं भाजपमध्ये इच्छुक उमेदवार होते. खऱ्या अर्थानं त्यांना उमेदवारी मिळत नाही असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं सध्या ते आज दिवसभर तर चर्चेसुद्धा नव्हते.
त्यांच्याशी काय बोलणी झाली तुमची?
त्यांच्याशी बोलणी झाली, पण फक्त मी फक्त पक्षात राहणार एवढाच विषय झालेला. त्या पद्धतीनं परत काय त्यांचा निरोपही नाही आणि त्या पद्धतीने मी निवडणूक लढवणार आहे किंवा नाही लढणार याबाबतीत काहीच निर्णय त्यांचा नाही आहे. त्यासोबत आणखीन एक जे भाजपमधले उमेदवार होते, संभाव्य उमेदवार म्हणायचं आपण त्यांना मोरे म्हणून, की त्यांचाही अजून निर्णय नाही झालेला.
हां हां
त्यांचा निर्णय तळ्यात मळ्यात चालला असं समजतंय, कारण त्यांच्या निर्णयासुद्धा अजून बरेच काही प्रलंबित राहिले आहेत, अवलंबून राहिले. तर त्या पद्धतीने त्यांचा निर्णय होणे अपेक्षित होता, त्यांचाही निर्णय झालेला नाही. ते एखाद्या पक्षासोबतच राहतील असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे.
दुसरं जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अद्याप एकही उमेदवार या ठिकाणी भरलेले नाहीत.
नाही.
त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या पैकी त्यांचे उमेदवार अजून या ठिकाणी एकही भरले नाहीत. त्यानंतर RPIचा फक्त एक उमेदवाराने त्यांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. बाकीचे उद्या किंवा सोमवारी ते अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. पण दोन जे शिवसेना आहेत त्यांचं काय आता, म्हणजे त्यांना उमेदवार मिळतात किंवा ते भरणार आहेत, काय नेमकं त्यांचं काय चर्चा चालू आहे?
दोन्ही शिवसेनेमध्ये अजून सुद्धा चलबिचल सुरू आहे, कारण आपण सुरुवातीपासून सांगतोय त्यांचा निर्णय अजून झालेला नाही, निर्णय झालेला नाही.
हां
एकतर थेट संपूर्ण पॅनल लावण्याची सुद्धा त्यांची तयारी सुरू होती मध्यंतरी, तर ती चर्चा थांबवून परत काँग्रेसमध्ये समर्थन द्यायचं अशा प्रकारे तिथं चालू होतं, पण त्याचाही निर्णय झालेला नाही. त्यांचा निर्णय नेमका काय झालेला आहे हे अजूनही अंदाजाच आहे. अजून त्यांचा निर्णय झालेला नाही, कारण अजून त्यांनी दोन्ही शिवसेना निर्णय झालेलाच नाही अजून.
दोन्ही शिवसेनेचा निर्णय झालेला नाही अजून.
ते बहुतेक उमेदवाराच्या प्रतीक्षेत आहे तसं दिसून येतं एकंदरीत.
कसल्या नाराज उमेदवारांच्या का काय?
<laughs> जे नाराज उमेदवार आहेत ते आपल्याकडे कसे येतील आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून किंवा आपल्या गटाच्या माध्यमातून ते अर्ज दाखल करतील, एक त्यांच्या एक नेते मंडळाचे एक वाटतंय त्यांना. तर अजून निर्णय त्यांचा झालेला नाही आहे, ते निर्णय अजून प्रलंबित आहे. येत्या 2 दिवसात आपल्या जे काय निर्णय आहेत ते समजून जातील पूर्णपणे.
त्यानंतर एकंदरीत बघितलं तर सध्या थंडीच्या दिवसात सुद्धा सध्या वातावरण गरम झालेलं आहे. त्यामुळं आज बघितलं तर आज 11 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जत तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये प्रचंड अशी गर्दी होती.
गर्दी होती,
अनेक युवा पदाधिकारी होते, युवक कार्यकर्ते होते. मात्र या भाऊगर्दीमध्ये जर आपण ज्या पद्धतीनं उमेदवार अर्ज भरायला पाहिजे त्या पद्धतीनं अजून अर्ज आलेले नाहीत.
अजून आलेले नाही.
अपक्ष सुद्धा यावेळा फार कमी झालेत अर्ज. एक दोन जर अर्ज सोडले तर अपक्षाची यावेळा गर्दी दिसत नाही.
अपक्ष सुद्धा हो हो
काय काय कारण असावं ते?
पक्षांची संघटना एवढी जास्त झालेली आहे, पक्षाची संख्या वाढली, त्यामुळे तर हे अपक्षाची संख्या कमी झाली.
पक्ष संख्या वाढलेली आहे.
कुठल्या तर पक्षाच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळेल ह्या सुद्धा अपेक्षेवर काही उमेदवार आहेतच. कोण ह्या नाही त्या पक्षात कुठल्या पक्षात मला उमेदवार मिळेल. यामध्ये आणखीन एक खास वैशिष्ट्य आजच्या दिवसभरातलं एक मला दिसून आलं की जे अण्णा भिसे आहेत, जत शहर भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांचे भाऊ त्यांनी आज प्रामुख्याने उमेदवार दाखल केला. त्यानंतर तशाच प्रकारचे काँग्रेसमध्ये जे नुकतेच भैया कुलकर्णी यांना असं नाव ओळखलं जातं, त्यांनी सुद्धा आज दाखल केला. खऱ्या अर्थानं यांनी पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या समर्थनासह अर्ज दाखल करताना उपस्थित होतेच, पण प्रामुख्याने काँग्रेस पक्षामधून ते उमेदवार दाखल अर्ज करत असताना काँग्रेस पक्षातील काही प्रमुख नेते मंडळी सुद्धा कोण उपस्थित नव्हते. असतील एखादं समर्थन असेल का असेल, तर या पद्धतीनं त्यांची उमेदवारी आज दाखल झाली. हे प्रामुख्यानं दोन ठळक आम्हाला वैशिष्ट्य दिसून आले यामधनं की अशा पद्धतीनं या माध्यमातून अनेक उमेदवार अर्ज भरलेले आहेत, परंतु अजूनही घडामोडी घडत आहेत, बैठका होत आहेत, अजूनही चर्चा सुरू आहेत, अजूनही या चर्चेचं आणि घडामोडीचं बैठकीचं सत्र हे अजूनही सुरूच आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
त्यानंतर ज्यांनी माहिती अधिकाऱ्याच्या ह्याच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडणारे जे हेमंत चौगुले, त्यांनी मध्यंतरी ह्या आचारसंहितेच्या अगोदर काही जे जादा दुबार नाव होते यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला.
चौगुले.
जवळजवळ 1000 1,500 हरकती दाखल केल्या होत्या.
हरकत दाखल केली,
ते हेमंत चौगुले अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असे सांगत होते. मात्र ऐन वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस भाजपच्या आघाडीनं त्यांना प्रभाग क्रमांक 8 मध्ये त्यांना संधी दिलेली आहे.
संधी मिळाली.
त्यामुळे त्याचा निश्चितपणे काय फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
तसा त्यांनी आज 2 अर्ज भरले असं वाटतं.
हा, त्याच प्रभागामध्ये भरले, एक अपक्ष भरलेले आहे, एक पक्षाकडे भरलेले आहे.
हा अपक्ष सुद्धा हो एका पक्षाच्या माध्यमातून भरलेला त्यांच्या
हा, म्हणजे पक्षाची उमेदवारी त्यांना जाहीर झालेली असं वाटतंय, दिसतंय.
असं संधी हा जरी नाही मिळालं तरी सुद्धा त्यांनी दोन्ही तयार ठेवलेली आहे.
हा,
त्या पद्धतीनं त्यांच्या उमेदवाराला चांगला प्रतिसाद मिळेल सुद्धा. पक्षाच्या माध्यमातून मिळाल्यामुळं त्यांना एखाद्या संधी सुद्धा लागेल, अशा पद्धती एकंदरीत दिसून येत आहे. अजून त्यांच्या जर त्यांनी पक्षाकडून संधी मिळाली असती तर अपक्ष भरणं काय काम नव्हतं त्यांच्या खऱ्या अर्थानं. ते भरलेत, काय काय असेना भरलेत, चांगलं काम केले. या माध्यमातून त्यांच्या कामाचं किंवा त्यांनी इतके दिवस केलेलं काम हे सार्थी लागेल असं एखाद्या वेळी वाटतंय.
त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक असलेले, ज्यांनी 5 वर्षे या जत शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेले प्रकाश माने, ते आपल्या पत्नीसाठी उमेदवारी मागत होते. मात्र दोन्ही राष्ट्रवादी आणि बसप एकत्र झाल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी डावलल्यामुळं ते काँग्रेसकडे गेलेले आहेत. काय तिथं उमेदवार मिळेल त्यांना?
काँग्रेसकडं नुकतंच आल्यानंतर काँग्रेसकडे उमेदवार मिळेल असं मला वाटत नाही. कारण मुळात काँग्रेसकडनं जे पूर्वीपासून जे मागणी करणार, तिकीट मागणी करणार त्यांच्या त्या ठिकाणी, तर त्यांना काँग्रेसकडून संधी लगेच मिळेल असं काय मला काय वाटत नाही. त्यांना एखाद्या वेळेस काँग्रेसनं काय तर पुढच्या भविष्यकाळात काय तर एखादी संधी देतील, पण त्यांना लगेच नुकतं तिकडनं आल्यानंतर इकडे संधी मिळेल असं मला वाटत नाही. कारण पक्षाची भूमिका जर बघितली, गेल्या अनेक दिवसापासून काम करूनही काही जणांना संधी मिळत नाही हे दिसून येत आहे. तर काही जणांना नुकतंच नवीन आले, परंतु हे काय झाले, तिकडं संधी मिळाली नाही म्हणून इकडं मिळेल संधी ही अपेक्षा व्यक्त होऊ नये सुद्धा खऱ्या अर्थानं. आणि पक्ष सुद्धा त्या पद्धतीने निर्णय घेणार नाही असं मला वाटतं वैयक्तिक. त्या माध्यमातून त्यांचं जे आहे त्यांनी वेटिंग करावं तर त्यांना भविष्यकाळात संधी मिळेल अशी एक आशा आपण धरून चालूया आता सध्या.
त्यानंतर आणखी एक महत्वाचं म्हणजे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे जे चिरंजीव आहेत धैर्यशील ते सावंत, धीरू सावंत, ते सुद्धा नगरसेवकच्या उमेदवारासाठी ते उभे राहणार आहेत अशी चर्चा जोरदार सुरू आहे. काय नेमकं काय ते उभारणार आहेत किंवा नाही?
चर्चा सुरू आहे. नाही, अजूनही त्यांचाही निर्णय झालेला नाही. उभारणार हे फक्त चर्चा सुरू आहे सध्या.
सोशल मीडियावरून फोटो येत आहेत त्यांचे.
सोशल मीडियावर फोटो येत आहेत किंवा असं वारंवार चर्चा किंवा बैठकीला वगैरे बसल्या असताना चर्चा सुरू आहे. पण खऱ्या अर्थानं त्यांची अजून यादी सुद्धा जाहीर केली नाही काँग्रेसनं. जर काँग्रेसनं यादी जर जाहीर केली असती, संभाव्य उमेदवार समजून चला, यादी जर जाहीर केली तर लक्षात आलं असतं बाबा कोण उभारणार कोण उभारणार. कारण बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही सांगितलं धैर्यशील सावंत यांचं नाव, आमदारांचे चिरंजीव, तर त्या ठिकाणी आणखीन एक उमेदवार सुद्धा भरण्यासाठी त्यांनी निरोप दिला असं कळतंय. पण नेमकं काय आहे, उमेदवारी चिरंजीवला मिळणार किंवा नाही मिळणार ह्या गोष्ट अजून उघड नाही. बहुतेक करून मला वाटतं उद्याच बहुतेक काँग्रेसची पत्रकार परिषद आहे असं समजतंय.
त्याचबरोबर जत शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते जे माजी नगरसेवक होते ते निलेश बामणे, त्यांनी सुद्धा अद्याप अर्ज भरलेला नाही अजून. आज जर बघितलं तर त्या लिस्टमध्ये नाव नाही आहे त्यांचं. काय आहे, ते अर्ज भरणार आहेत, उमेदवार उभा करणार आहेत किंवा कुठल्या प्रभागात उभारणार आहेत काय?
आता जसं म्हटलं तुम्ही निलेश बामणे यांना खऱ्या अर्थानं वार्ड क्रमांक 3 मध्ये आणि वार्ड क्रमांक 8 मध्ये त्यांना अर्ज दाखल करण्यासंदर्भात निरोप दिलेला असं कळतंय.
जर त्या ठिकाणी दोन ठिकाणी जर अर्ज भरले असतील तर एका ठिकाणी रिकामं करून आणि एका ठिकाणी त्यांना ॲडजस्टमेंट करून असं काय तर त्यांची काँग्रेसची रचना सुरू आहे सध्या. पण नेमकं निर्णय झाले नसल्यामुळं त्याविषयी काही बोलतात नाही, कारण का यापूर्वी त्यांनी नगरसेवक म्हणून कामसुद्धा केलेलं आहे चांगल्या पद्धतीनं आणि त्यांना संधी मिळेल ही अपेक्षा धरून आपण चालू आहे सध्या. कारण पक्षाचा निर्णय काय होईल हे सांगता येणार नाही, कारण त्यांच्यासोबत जे याच्यापूर्वी त्यांना शब्द दिले माजी आमदार विक्रम सावंत यांनी ज्यांना ज्यांना शब्द दिले ती लोक सुद्धा वेटिंगवर आहेत आणि सन्माननीय बामणे साहेबांचा निरोप नसल्यामुळं अजूनही ते अजूनही शंकेच्या फिरतच आहेत, शंकेत घेऊन.
ही निवडणूक अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा जसं आपण म्हणतो अशा पद्धतीनं ही एक ऐतिहासिक निवडणूक होणार आहे.
हो.
यामध्ये महत्वाचे 3 चेहरे या ठिकाणी चर्चेत येणार आहेत. पहिला चेहरा आहे RPIचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजय कांबळे यांचे जे चिरंजीव आहेत हर्षवर्धन कांबळे हे प्रभाग 4 मधून उभे आहेत. त्यांच्या देखील राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
हर्षवर्धन कांबळे तसं उच्च शिक्षित आहे आणि त्यांना जे त्यांचं समीक्षारी पक्ष आहे भाजप, त्यांना ती संधी देत नसल्यामुळे ते आता निवडणूक लढवत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना 100% ताकद तर लावावं लागणारच आहे.
त्यांना ताकद लावावं लागणार आहे.
पण सुरुवात आहे, त्यानंतर त्यांचं ते पूर्ण पक्ष त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळं त्यांना ते एखाद्या वेळेस संधी लागेल, पण मला वाटत नाही <clears throat> कारण <clears throat> नव्यानंच उमेदवार असल्यामुळं त्यामुळे त्यांना वेळ लागणार आहे.
पहिल्यांदा सुरुवात आहे त्यांच्या राजकारणाची. समोर सुद्धा तगडे उमेदवार आहेत. त्यांचं माजी सरपंच अतुल कांबळे यांच्या माध्यमातून बसपचे 2 उमेदवार तगडे राहणार आहेत.
तगडे उमेदवार अनुभवी आहेत. हो,
त्यानंतर काँग्रेसचे जे माजी नगरसेवक आहेत भूपेंद्र कांबळे असतील किंवा नगरसेवक साहेबराव कोळी यांचा एक स्त्री उमेदवार आहे.
माजी माजी हां, तगडे उमेदवार आहेत.
असे तगडे उमेदवार आहेत त्या मतदारसंघात. हा,
पण तो एकंदरीत माजी सरपंच किंवा RPIचे जे जिल्ह्याचे नेते आहेत संजयजी कांबळे यांचा एकंदरीत अनुभव जर पाहता तर त्यांनी प्रयत्न करणार.
तर ते प्रयत्न करणार.
त्यांनी जर 100% प्रयत्न केले तर हर्षवर्धन सुद्धा संधी लागेल, काही सांगता येणार नाही आहे.
नंतर आणखीन एक हाय व्होल्टेज ड्रामा जो होणार आहे तो प्रभाग क्रमांक 11 मध्ये. त्या ठिकाणी जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप यांचे नातू आहेत, त्या ठिकाणी ते उभे आहेत.
नातू आहेत. हां,
त्यामुळं त्याकडे सुद्धा संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी नातूला संधी दिली. नातूला संधी देऊन नुसतं नातूला संधी दिली नाही तर सुरेशराव शिंदे सरकार यांच्यावर हातमिळवणी करून घड्याळच्या माध्यमातून त्यांनी आता सर्व मतदारांच्या समोर जाणार आहेत आणि त्या दोघंही ताकद लावणार, म्हणजे जबरदस्त दोघांची ताकद होणार आहे.
ते दोघं ताकद लावणार तिथं.
त्या माध्यमातून नातूंना संग्रामांना चांगली संधी मिळेल आणि ते 100% निवडून येतील असा एक
सत्ता आल्यावर उपसभापती होतील, उपनगराध्यक्ष होतील.
उपनगराध्यक्ष होतील किंवा ते पद वेगवेगळे पद आहेत, त्यामध्ये विविध सभापती पद आहेत, ते मिळतील. 100% निवडून येणं हा सुरुवात पहिल्यांदा आहे, त्यामुळे निवडून येणं अत्यंत महत्वाचं आहे.
त्यांची पहिल्यांदा सुरुवात आहे.
आणि त्या दृष्टीने दोघंही म्हणजे माजी सभापती आणखी माजी आमदार हे 100% ताकद लावून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतील असा एक आजच्या दिवसभरातला
हा हा त्यानंतर तिसरा जो उमेदवार आहे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे जे चिरंजीव आहेत धीरू सावंत, ते सुद्धा निवडणूक लढण्याच्या मार्गावर आहेत. समजा ते जर उभारले तर माजी आमदारांच्या ची ताकद कशी लागणार आहे तिथे त्या मतदारसंघात? त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार आहे.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये तुम्ही म्हणाल तसं धीरू सावंत यांना जर संधी मिळाली किंवा आमदारांनी त्यांना त्या ठिकाणी उभं केलं तर त्या ठिकाणी मोठी ताकद लावणार एका बाजूला आणि शेवटी आमदारांचं या ठिकाणी कस चांगले लागणार आहे.
मोठी ताकद लावावी लागणार आहे त्यात.
कारण खऱ्या अर्थानं जर निवडून आला तर माझ्या आमदारांचा चिरंजीव निवडून आला आणि जर पडला तर अख्ख्या तालुक्यात नव्हे जिल्ह्यात, कारण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत सध्या माजी आमदार विक्रम सावंत, त्यामुळे जिल्ह्यात सुद्धा त्यांची नाचिकी होईल एका बाजूला. त्यामुळं शक्य तेवढा प्रमाण त्यांनी ताकद लावून निवडून आणण्याचा प्रयत्न करतील असं एक वाटतंय.
खरं आहे. तर एकंदरीत बघितलं तर हे जे तीन उमेदवार आहेत ह्या तीन उमेदवारांच्याकडं जत तालुक्याचे विद्यमान आमदार जे आहेत माननीय गोपीचंद पडळकर हे सुद्धा चांगली मोठी ताकद या जत शहरामध्ये लावणार आहेत.
बरोबर.
ते कशा पद्धतीनं त्यांना हे करतील, टार्गेट करतील?
आता सध्या खऱ्या अर्थानं आमदार गोपीचंद पडळकर यांनी ताकद लावण्यापेक्षा त्यांची जी प्रचारची स्किल आहे, म्हणजे पाठीमागं आपण त्या विधानसभेच्या निवडणुकीत बघितलो, ते विरोधकावर टीका न करता विकासाच्या कामातून मी परिवर्तन घडवू शकतो हे दाखवून देतात प्रत्येक वेळी. ते वैयक्तिक उमेदवार किंवा वैयक्तिक नेत्यावर कोणत्याही प्रकारची टीका नाही करत. त्यांचं फक्त टार्गेट काय, नेते नाही,
माझा शत्रू हा नेते नाही, माझा शत्रू हा दुष्काळी तालुका आहे.
विकास.
दुष्काळी तालुक्यातला कोयता थांबला पाहिजे, विकास आला पाहिजे.
हा
आतापर्यंत जो 30-40 वर्षामध्ये जो निधी आलेला नाही तो निधी आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे असं वारंवार सांगतात ते.
वारंवार सांगतात.
आणि त्या दृष्टीने प्रयत्नही चालू आहे त्यांचा.
प्रयत्न चालू आहे त्या पद्धतीनं
75-78 कोटीची योजना आणली, त्याचं काम चालू आहे पाणी पुरवठ्याचं. त्यानंतर पंचायत समितीची इमारत असेल, नगर परिषदेची इमारत असेल, त्याचं स्ट्रक्चर सध्या त्यांनी तयार केलेलं आहे. काय सांगता येईल तुम्हाला आणखीन? आणखीन एक विषय म्हणजे प्राणी संग्रहालय एक जत तालुक्यात होणार आहे परत 8 ते 8 दिवस.
विकासाचं करायचा त्यांचा मानस आहे.
हा,
प्राणी संग्रहालय म्हणा किंवा जे विविध बाग बगीचे या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी कामं करतायत, पण तो त्यासोबत त्यांचा विकासाचा धडाका तर सुरूच आहे. वेगवेगळ्या RTO कार्यालयाचं नियोजन त्यांचं सुरू आहे सध्या, कारण त्या बिल्डिंगमध्ये कलर करून त्या पद्धतीनं फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे. विकास कामं सुरू असताना त्यांना आता ऐनवेळी निवडणुकीला तोंड द्यावं लागणार आहे नगर परिषदेची, कारण कोर्टाकडून आदेश झाल्यामुळं ही नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. त्या माध्यमातून त्यांचा जो प्रचाराचा जो मुख्य मुद्दा आहे, आता विकासाचा मुद्दा आहे, हे सोडून बाकी त्यांच्याकडं सध्या आता बोलण्यासारखं काही नाही आणि काम चांगल्या प्रकारे होत आहे.
तो विकासाचा मुद्दा आहे.
पण जनता ठरवेल नेमकं काय
त्यामुळं हा हाय व्होल्टेज ड्रामाला आता बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. उद्या शनिवार आहे आणि त्यानिमित्तानं उद्या बऱ्यापैकी अर्ज या ठिकाणी दाखल होतील आणि राहिलेले अर्ज सोमवारी दाखल होतील आणि प्रत्यक्ष निवडणुकीचा पहिला टप्पा संपणार आहे.
संपणार आहे.
त्यामुळे एकंदरीत आम्ही सुद्धा सर्व उमेदवारांना या ठिकाणी विनंती करतोय की आम्ही जास्तीत जास्त उद्या आपण सर्वांनी येऊन अर्ज त्या ठिकाणी दाखल करा आणि त्यानंतर राहिलेले अर्ज सोमवारी दाखल करून आपापली उमेदवारी फायनल करा, असं एवढंच या निमित्तानं आजचा हा विषय आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपण उद्या सुद्धा आपण काय घडतंय त्याची संपूर्ण माहिती आपण महाचर्चेच्या निमित्तानं आपण देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.